नागपुरातील सर्व आंबेडकरी बांधवांचे प्रेरणास्थान असलेले दीक्षाभूमी स्मारक परिसरात पार्किंग तीव्र भावना व्यक्त करून बांधकाम थांबविण्याची मागणी करण्यात आली होती सरकारने एक जुलैला आदेश दिले अशात आता याच पार्किंग बांधकाम विरोधात वंचित बहुजन आघाडीचे सर्व सर्वे प्रकाश आंबेडकर यांनी सुद्धा विरोध दर्शविला आहे दीक्षाभूमी नागपूर येथे कुठलीही पार्किंगची मागणी नसताना ट्रस्टींनी याचा घाट घातला या विरोधात जनता उतरली आहे ट्रस्टींनी लोकांच्या भावनेशी खेळू नये आमचाही या पार्किंगला पार्किंग विरोध आहे आंदोलनकारी जनतेच्या पाठीशी वंचित बहुजन आघाडी उभी आहे अशी प्रतिक्रिया प्रकाश आंबेडकर यांनी व्यक्त केली दीक्षाभूमीवरती पार्किंग ज्यावेळेस झालं तिथपासून लोकांनी विरोध करायला सुरुवात केली लोकांचा विरोध लक्षात घेता ट्रस्टीनी हे कामकाज केलं नको पाहिजे होत पण विरोध करूनही त्यांनी बांधकाम सुरुवात केलंय आज आपल्याला असं दिसते की नागपूरमध्ये मोठ्या प्रमाणात दीक्षाभूमीवरती आंदोलन चाललेलं आहे आणि ते कामकाज थांबवण्याचा भाग चाललेला आहे ट्रस्टीजना विचारलं पाहिजे की तुम्ही लोकांच्या भावनेत का खेळताय है। दीक्षाभूमी ही शासनाने दीक्षा घेतली म्हणून एक स्मारक उभं राहावं असं त्या ठिकाणचं आहे विजयादशमीला लाखो लोक येतात याच्याबद्दल दुमत नाही पण त्यांनी कधीही आम्हाला पार्किंगला जागा मिळत नाही अशी तक्रार केलेली नाही त्याच्यामुळे हे कमर्शलायझेशन जे चाललेलं आहे दीक्षाभूमीचं हे थांबवण्याचा भाग नागपूरची जनता करते ट्रस्टीजना आम्ही असावर आवाहन करतोय की तुम्ही हे थांबवा पार्किंगची काहीही गरज नाही आपण थांबवलं नाही तर लोक आपल्या विरोधात जातील एवढी फक्त एवढं फक्त त्यांनी लक्षात घ्यावं वंचित बहुजन आघाडी हे आंदोलन करण्याच्या आहे आता बोलूया पुढील बातमीकडे